अकोल्यातील सर्वोपचार रुग्णालयाच्या वरच्या स्लॅबवरून खाली पडलेली मोराची ४ पिल्ले वनविभागाच्या तत्परतेमुळे सुखरूप वाचली. गेल्या आठवड्यापासून सर्वोपचार रुग्णालयाच्या परिसरात एका लांडोर मादी मोरने अंडी दिली होती. या अंड्यांवर आणि पिल्लांवर सातत्याने लक्ष ठेवण्याचे काम मानद वन्यजीव रक्षक बाळ काळणे तसेच वनकर्मचारी तुषार आवारे, यशपाल इंगोले, आलासिंह राठोड आणि स्थानिक नागरिक दीपक पाटील यांनी मनोभावे केले. आज सकाळी चारही पिल्ले स्लॅबवरून खाली पडल्याची घटना घडली. तात्काळ बाळ काळणे, तुषार आवारे आणि दीपक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या पिल्लांना सुरक्षित ठिकाणी हलविले. त्यांच्या तत्परतेमुळे ही पिल्ले अन्य प्राण्यांचे भक्ष्य होण्यापासून किंवा अन्य अपघातापासून वाचली. या संपूर्ण घटनेवर RFO Borkar, वनपाल गजानन गायकवाड, गजानन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही करण्यात आली. तसेच डॉक्टर मेघा वानखेडे आणि प्रवीण पवार हे वैद्यकीय देखरेखीखाली त्या पिल्लांवर उपचार करत आहेत.